प्रत्येक घरात महिला राजमाता जिजाऊ बनल्या तर शिवबासारखे व्यक्तिमत्व असलेली मुले घडतील. यासाठी पालकांनी मुलांसमोर शिवाजी महाराजांचा आदर्श ठेवावा, असे आवाहन माजी जिल्हा परिषद सदस्य माधवराव लामखडे यांनी केले. निमगाव वाघा, तालुका नगर येथे छत्रपती शिवाजी महाराज आणि संत गाडगेबाबा महाराज जयंती निमित्त काव्य संमेलन आणि शाहिरी जलसाचे उद्घाटन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून, दीप प्रज्वलन करून लामखडे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी नगर तालुका पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते, एमआयडीसी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी, शहर वाहतूक शाखेचे पोलीस उपनिरीक्षक शमुएल गायकवाड, काव्य संमेलनाचे अध्यक्ष तथा गझलकार रज्जाक शेख, सामाजिक वनीकरणाचे वनक्षेत्रपाल हेमंत उबाळे, उद्योजक बाळासाहेब शहाणे, डोंगरे संस्थेचे अध्यक्ष तथा ग्रामपंचायत सदस्य पैलवान नाना डोंगरे, कवयित्री वैशाली कंकाळ आदींसह कवी, शाहीर आणि ग्रामस्थ उपस्थित होते. या काव्य संमेलनात कवींनी सामाजिक वास्तवतेचे दर्शन घडवून सामाजिक व्यथा मांडल्या. या शाहिरी जलसा कार्यक्रमाचा प्रारंभ शिवशाहीर विक्रम अवचिते आणि त्यांच्या सहकलाकारांच्या रयतेचा राजा या शाहिरी पोवाड्यांनी झाले. शिवव्याख्याते अभय जावळे यांनी राजा शिवछत्रपती आणि धर्मवीर संभाजी महाराज यांचा धगधगता इतिहास व्याख्यान रूपाने मांडला असता उपस्थितांच्या अंगावर शहारे आले. एकापेक्षा एक सरस सादरीकरण झालेल्या कविता आणि पोवाड्यांना उपस्थित श्रोत्यांनी टाळ्यांच्या कडकडाटात दाद दिली.
जाधवांची लेक ती भोसलेंची जुनोनी आली, जाधवांची लेक ती भोसलेंची जुनोनी आली आणि शहाजीराजांचा संसार सोन्यापरी उजळून गेली, आणि शहाजीराजांचा संसार सोन्यापरी उजळून गेली. वाघिणीचं काळीज तिचा वाघ तिच्या पोटी, वाघिणीचं काळीज तिचा वाघ तिच्या पोटी, स्वराज्याचा ध्यास म्हणी जगदंब जगदंब तिच्या ओटी, स्वराज्याचा ध्यास म्हणी जगदंब जगदंब तिच्या ओटी. महाराष्ट्राचा इतिहास कुण्या राजाने लिहिला नाही, तर तो इतिहास लिहिला हिंदवी शाहीनं, तलवारीच्या खणखणाटीनं, घोड्याच्या टापानं आणि शाहिराच्या डफानं. हिंदवी स्वराज्याचा ताजपणा जागवणारा पहिला मराठी महामानव श्रीमान शहाजीराजे भोसले. भूतकाळाच्या छाताडावर पाय देऊन वर्तमान काळाला उलटा टांगून भविष्य घडवायला शिकवणारे राजे श्रीमान छत्रपती शिवाजीराजे भोसले. ज्याचं नाव घेतले की प्रत्येक तरुणाची छाती रुंदावते, अशा तलवारीच्या पाठीवर मरण तोडून धरणारा, गरिबांना शरण जाणारा मराठा राजपुत्र श्रीमान संभाजीराजे भोसले. जगाला शांतीची नाही तर क्रांतीची गरज आहे, जगाला शांतीची नाही तर क्रांतीची गरज आहे, हे समजून देणारे और हिंदूच्या स्वातंत्र्य.
इतिहास आपल्या जिवंत आणि जिवंत रक्ताने लिहिणारे चंडसैकार राजगुरू भगतसिंग. गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, तो सबंध करून होतो. असा संदेश समाजाला देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ज्या मावळ्यांनी श्री श्री छत्रपती संभाजी शिवाजी महाराज श्री छत्रपती संभाजी महाराज यांना मान देऊन आपल्या स्वराज्यासाठी रक्त सांडले, अशा अठरा पगड जातीच्या मर्द मावळ्यांना, महापुरुषांना, महामानवांना, विचारवंतांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. या सर्वांच्या चरणांची धूळ एक करंडा घ्यावा. त्या करंडामध्ये या सर्वांच्या चरणांची धूळ गच्च गच्च भरावी आणि रोज रोज कपाळी लावावी. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला शिवनेरीवर एक तारा चमकला आणि तो तारा सह्याद्रीचा छावा झाला. मग माझ्या राजांचा जन्म झाला. म्हणूनच म्हणावेसे वाटते की शिवकाळात नांदत होती सुखात सारी प्रजा, ती सुखात सारी प्रजा, म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा. ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करुण प्रारंभे. जगावर धाक तुणतुण्याचा, जगावर धाक तुणतुण्याचा, जगावर धाक तुणतुण्याचा, शाहिरा महाराष्ट्राचा प्राण, शाहिरा महाराष्ट्राचा प्राण, शाहिरा महाराष्ट्राचा प्राण. शिवप्रभूच गातो गुणगान जी, शिवप्रभूच गातो गुणगान जी, शिवप्रभूच गातो गुणगान जी, जी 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 जी. आधी नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, तुकारामाला, शाहिरांनो साज चढविला, ऋण चढून शाहीर साजाला, नगर जिल्हा श्रीरामपूर तालुक्याला, मुक्कामी माडपल्लीला, ऋण चढून शाहीर साजाला, शाहीर गाते घोड्याला, गाते घोड्याला, जिना जी जी गाते घोड्याला, जिना जी जी गाते घोड्याला, जिना जी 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 जी. दंड दंड शिवाजी शूर, आ ए ए ए, दंड दंड शिवाजी शूर, दंड दंड शिवाजी शूर, पराक्रम थोर केले संतूर, वासनी बारी दुष्ट मुघलास, वासनी बारी दुष्ट मुघलास, वासनी बारी दुष्ट मुघलास, गडपिठा स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंका भिडे गगनात जी, कीर्तीचा डंका भिडे गगनात जी.
कीर्तीचा डंका भिडे गगनात जी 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 जी. आधी नमन करीत भगवती, आधी नमन करीत भगवती, मायाचा अधिपती ज्ञान गणपती. वंदुनी आज तुझ्या चरणा, वंदुनी आज तुझ्या चरणा, वंदुनी आज तुझ्या चरणा, लोटणी भजन भगवना. ओ शाहीर गाते इतिहास जी जी, ओ शाहीर गाते इतिहास जी जी, ओ शाहीर गाते इतिहास जी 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 जी. तुझा मानाचा शाहिराचा maharashtra भूच्या चरणाला, maharashtra भूच्या चरणाला. सह्याद्रीच्या मुलुकीच्या ठिकाणाची दुरून देशाचा उद्धार करी, ज्या माऊलीनं घडवलं वाढवलं सुखाला नानका नाना अमृत माऊलीनं पाजलं, म्हणून शिवाजीराजे भोसले जन्माला आले. अवघ्या वयाच्या सोळाव्या वर्षी राजाने राजवाड्यात तोरण बांधलं, पण मावळा जमा केला. मग आता मावळा कसा होता, कसा कसा? सह्याद्रीचे पुत्र मावळे, सह्याद्रीचे पुत्र मावळे, चरी कोवळे रंग सावळे, वावती प्रांत शुभ खातर, भक्ती प्रांत शुभ खातर, भक्ती प्रांत शुभ खातर. सोळा वर्षाचा होता माझा आकाश छत्रपती अर्धांगी. सह्याद्रीचे पुत्र मावळे, चरी कोवळे रंग सावळे, वावती प्रांत शुभ खातर, भक्ती प्रांत शुभ खातर, भक्ती प्रांत शुभ खातर. सोळा वर्षाचा होता माझा आकाश छत्रपती अर्धांगी, आकाश छत्रपती अर्धांगी, आकाश छत्रपती अर्धांगी. जी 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 जी. आणि अशा माझ्या राजाला पकडण्यासाठी खानानं दरबार मांडलेला, पैशाचा उठाव चालला आणि गर्जना केली, हा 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 हा, मैं लाऊंगा शिवाजी को, जिंदा या मुर्दा, जिंदा या मुर्दा. आणि मग खान निघाला, मजल कर मजल करत खान तुळजापुरात आला. आणि त्या तुळजापुरात आल्यावर त्या भवानी मातेच्या समोर वाजायला लागला. खानानं तुळजापूर सोडलं, काय पंढरपुरात आला. खानानं पंढरपूर सोडलं. त्यांच्या डोक्यात एकच विचार चालला की आपण शिवाजीला धरणार कधी. पण इकडे गडावर मात आहे, त्या जगदंबेला प्रार्थना करता येते. जगदंबे दे स्वामी बळ दे शिवबाला, उभी राहुनी संकटी पाठीला, तुझे करू धाव ग केला. आई भवानी उल्लेख केला. जगत जननी आई भवानी कुलस्वामिनी प्रसन्न हो. त्या क्रूर खानाच्या पेटीत माझं बाळ जाते जगदंबे, त्या बाळाला यश दे. आणि मंडळी, अखेर भेटीची ताकद असती प्रतापगडाच्या पायथ्याशी त्या क्रूर खानाची आणि माझ्या राजाची भेट ही ती कशी होणार, कशी कशी? आलिंगन दिलं राजाला, आलिंगन दिलं राजाला, जगताना अभिमानाला, वरकट्याने कथन केला, पाठीवर गाव घातला, राजानं डाव बळकाला, वागणं केलं केलं मारण्याला, पाडिलं त्या तलवाराला, काठाला बाहेर काढलेला, घालून अशा समयाला, सय्यद त्याच भक्ताला, शिवबाची वार करण्याला, लोखंड हाताला, शिवबानं वार गेला, होता शिवा म्हणून शिवबाचा प्राण वाचलाही, प्राण वाचलाही, प्राण वाचलाही. धन्य धन्य शिवाजी तुला, आ, आ, ए, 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 धन्य धन्य शिवाजी तुला, धन्य धन्य शिवाजी तुला, पराक्रम थोर केलं संसार, बाजूनी पाणी दुष्ट मुघलास, बाजूनी पाणी दुष्ट मुघलास, बाजूनी पाणी दुष्ट मुघलास, करूया स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा शंख भिडे गगनासही, कीर्तीचा शंख भिडे गगनासही, कीर्तीचा शंख भिडे गगनासही. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय जिजाऊ, जय जिजाऊ.
जय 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 शिवराय, जय शिवराय.
एक मिनिट फक्त ओवीसाठी आपण सगळे उभं राहूया, एकच मिनिट. आणि खरं तर मला खूप जोरदार टाळ्यांची अपेक्षा होती, कारण तो जो कॉन्फिडन्स, तो जो आत्मविश्वास आहे आणि ती खूप छोटी आहे, हे पाठांतर करणं म्हणजे खूप अवघड असतं. सर्वच पाहुण्यांना विनंती की तिचा स्वागत आणि सत्कार करावा.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.